मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण विभक्ती व विभक्तीचे प्रत्यय व त्याचे प्रमुख कारकार्थ काय आहेत ते बघणार आहोत. तर चला बघूया. प्रथमा विभक्तीमध्ये प्रत्यय काहीच लागत नाही आणि त्याचा कारकार्थ असतो कर्ता. द्वितीय विभक्तीमध्ये एक वचनात सलाते प्रत्यय लागतो, अनेक वचनात सलानाते प्रत्यय लागते, तर कारकार्थ आहे कर्म. तृतीय विभक्तीमध्ये नेयसी एक वचनामध्ये प्रत्यय लागतो, अनेक वचनामध्ये निसी इही हे प्रत्यय लागतात आणि त्याचा कारकार्थ आहे करण म्हणजेच साधन. चतुर्थी विभक्तीमध्ये एक वचनामध्ये सलाते प्रत्यय लागतो, अनेक वचनामध्ये सलानाते हे प्रत्यय लागतो, तर त्याचा कारकार्थ आहे संप्रदान आणि दान किंवा भेट. पंचमी विभक्तीमध्ये एक वचनात ऊनहून आणि अनेक वचनात ऊनहून अशा प्रकारचे प्रत्यय लागतात, तर त्याचा कारकार्थ अपादान आहे. अपादान म्हणजेच दुरावा किंवा वियोग. षष्ठी विभक्तीमध्ये प्रत्यय लागतात चाचीचे, चेचीच्या. चाचीचे एक वचनात आणि चेचीच्या अनेक वचनामध्ये प्रत्यय लागतात, तर त्याचा कारकार्थ आहे संबंध. सप्तमी विभक्तीमध्ये एक वचनात तय्या आणि अनेक वचनात तय्या, म्हणजे दोन्ही वचनामध्ये एकच प्रत्यय लागतो आणि त्याचा कारकार्थ आहे अधिकरण. अधिकरण म्हणजेच स्थळ किंवा वेळ. संबोधन विभक्तीमध्ये एक वचनामध्ये प्रत्यय नसतो, तर अनेक वचनात नो हा प्रत्यय लागतो आणि त्याचा कारकार्थ हाक हे आहे.